नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत यात्रेसाठी. हे बघा कशा आमच्या नवऱ्या इथं नटून बिटून निघलेल्या आहेत. आणि आमची दीदी आजारी पडलेली आहे, तिचा ब्लॉग मी शेवटच्या याच्यात टाकणार. आणि या बघा शकता की आमची स्वीटी बाई कशी नटलेली, वा. आणि स्वीटीचे मोठे पप्पा आणि मोठी मम्मी, मोठी मम्मी कुठे गेली हे बघा, कसे नटून थटून आम्ही चालू र जत्रेला. तुम्हाला यायचा का? यो बघा आम्हाला एक नवर देव आहे, कोणा नवरी व्हायचं सांगा बरं बरं का आम्हाला. बघा आमचा नवर देव आहे इथं एक.
आमच्या बोटा गावची यात्रा. आमच्या बोटा गावची यात्रा.
मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहोत, आमच्या बोटेगावची यात्रा आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण तिकडे जाणार आहोत. आज बैलगाड्यांची शर्यत 2 दिवस होता आणि आज मेन यात्रा आहे, त्यामुळे हा ब्लॉग लास्ट पर्यंत बघायचा आहे. बघू शकताय माय बायको मोकार सजली का काय?
जत्रेला जायचं आहे ना.
जत्रेला जायचंय. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये काय काय होतं लास्ट पर्यंत.
बैलगाडा शर्यत नांदली फुलांची, गावातली रंगाची दिवाळी, धडकडत ती लागली गाडी. झोपाळ्यावर सोडले गोड गाणं, धोंड साडवली शुद्ध झाली वार, धुडापट्टीत नांदली आनंदाची गाणी. आमच्या बोटा गावची यात्रा. आमच्या बोटा गावची यात्रा. आमच्या बोटा गावची यात्रा. बैलगाडा शर्यत नांदली फुलांची, गावातली रंगाची दिवाळी, धडकडत ती लागली गाडी. झोपाळ्यावर सोडले गोड गाणं, धोंड साडवली शुद्ध झाली वार, धुडापट्टीत नांदली आनंदाची गाणी. आमच्या बोटा गावची यात्रा.
मित्रांनो, आता फायनली आम्ही आलो आहोत यात्रेमध्ये आणि बघू शकता इथं आता मंडळी भेटलेली आहे.
आमच्या बोटा गावची यात्रा.
आमच्या
प्रथम हे मोटरसायकलची फोर व्हीलरची चावी आहे. महत्वाची सूचना आहे, चावी नेऊन काही तुमच्या फायद्याचं नाही, आणून द्या बाबा, योग्य बक्षीस दिलं जाईल. मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
सन्मान्य श्री बाळासाहेब मारुती शेळके दादा, आपण सुद्धा उपस्थित झालात, आपलं सुद्धा स्वागत.
एक धरितोय, एक धरितोय, मागे पळतोय, एक मागे वाढितोय, एक पुढे वाढितोय. जाऊ दे बाबा, जाऊ दे लहान वासरे, जाऊ दे मंडळी.
धन्यवाद.
असं समजा 15 पाचला रोज आहे गणपती मोठं कार्यालय, सगळ्यांनी अशी तोडा गर्दी करायची नोंद घ्या,
बारी लावायची
नोंद घ्या, शांतता आणि शांतता राखा. अरे बाबा, अरे बाबा, थांब जरा.
अन्य सन्मान्य श्री बाळासाहेब मारुती शेळके दादा, आपण सुद्धा उपस्थित झालात, आपलं सुद्धा स्वागत.
14 सेकंद 59.
बघा आता बघा.
बक्षीस वितरण पुढे, बक्षीस.
आमच्या बोटा गावची यात्रा. आमच्या बोटा गावची यात्रा, बैलगाडा शर्यत नांदली फुलांची, गावातली रंगाची दिवाळी, धडक ती लागली गाडी. झोपाळ्यावर सोडले गोड गाण, धोंड साडवली शुद्ध.
माझ्या नावाने दागिना घातलाय, पण लय मोठा नाही घातला, बारकाच घातला.
काय?
नाकात घातली पुल्ली.
काय बोलली?
अरे आम्ही तमाशा द्या काय आलो होतो, पण लय वैताग आला तमाशा लय आड्या नो. वाकार बकवास तमाशा आहे पारणी, वैताग आला आम्हाला आता. या बघा, या बघा कसे वैतागून बसलेले आहे. या बघा यांच्या चेहरे बघा. या बघा काय इडलं पार झोपा आल्या, पण आहे आपले उगाच दम धरू ना. अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आजचा तमाशा एन्जॉय केला आणि अशा प्रकारे आमचा दिवस पण गेला. इकडं बघू शकता आता गाडी काढलीत आणि रात्रीचे 1 वाजलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो हा ब्लॉग इथंच संपूया. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय. आणि चांगल्या बोले आओ. <laughs>